कुठे गेला होता रे तू?
क्रिकेट खेळायला.
अरे 10 वाजले.
मग काय?
जाय मग आंघोळ करून घे.
येतो.
नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आजचा दिवस तुम्हाला खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाऊ दे हीच बाप्पाच्या चरणी प्रार्थना. तर आज सकाळी सकाळी तुम्हाला मी अशी मस्त बसलेली दिसते, काही काम करत नाही आहे कारण आज जरा मी निवांत आहे. तुम्हाला समजलंच असेल का निवांत आहे, कारण घरी आज कोण दिसलंय तुम्हाला.
हाय हॅलो गुड मॉर्निंग सगळ्यांना. आज मी सुट्टी घेतली आहे.
का घेतली आहे?
कारण आज मला मेहंदीची ऑर्डर आहे.
अजून काय आहे?
अजून काही नाही.
काहीच नाही. पूजाने आज आहे ना चक्क सुट्टी घेतलेली, तर तिला एक ठिकाणी जायचं आहे, मेहंदीची ऑर्डर आहे तर त्यासाठी. आणि अजून पण काहीतरी स्पेशल खास आहे, संध्याकाळी समजेल तुम्हाला ते. काय रे आंघोळ करतोय ना?
टॉवेल कुठे?
टॉवेल बाहेर आहे
नाही, चांगला टॉवेल.
तिथं पाय, त्या जॅकेटच्या खाली पाय. राहुल आता जिमवरून आलेला आहे आणि आता बाथरूममध्ये जिम नाही, हां अरे ते क्रिकेट खेळून आलेला आहे.
जिमवरून.
<laughs> क्रिकेट खेळून आला आणि आता गेला आहे बाथरूममध्ये आंघोळ करण्यासाठी. तुम्ही
निघालो माळे, आपलं आपलं काम करायला पाहिजे ना.
बरं, मिस्टर चालले मळ्यामध्ये.
मग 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 काय आता फाटके कपडे घालून जाऊ रस्त्याने लोकांना दाखवायचा.
एवढं टापटीप.
टापटीप मध्ये. अरे तिथं गेल्या मला कपडे बदलायला चाळीत कपडे ठेवायचे.
अच्छा मग ठीक आहे, मग जा, मग काय अडचण नाही.
हां बरं बरं ठीक आहे.
तुम्हाला घरी जेवढं सामान नाही तेवढं मला मळ्यात आहे. पाणी भरून झालं पार साबण बिबन सगळं आहे तिथं.
ठीक आहे ठीक आहे.
मी माझी सोय
लाडू वगैरे खाल्ला का?
हा?
लाडू खाल्ला का?
मग?
चला तर आता आहे ना सकाळची कामं थोडीफार घरातली होती, ती पूजाने थोडीफार मदत केली, साफसफाई केली, आवरलं. व्हिडिओ अपलोडला लावलेला आहे, तो पण तुम्ही बघितला असेल कालचा. तर चला आता पूजाला काय खायचं आहे म्हणे, पास्ता खायचा आहे वाटतं.
हॅलो, बोला ना.
तिने पॅकेट आणलेलं आहे पास्त्याचं आणि ते काय मी बनवणार नाही, तीच बनवणार आहे.
काही नाही हो, बसले. ते सायबरवाल्याला फोन लावला होता चांदवडच्या, त्याचा फॉर्म भरलाय ना.
तर आता आम्ही थोडंफार काहीतरी नाश्ता वगैरे करणार आहे.
म्हटलं आता परत तो स्कॉलरशिपचा, त्या स्कॉलरशिपचा फोन लावला चांदवडवरती, तर ते मेलवर मेसेज आलेला आहे, झालेलं नाही.
पास्ता घेऊ, पास्ता खाऊ आणि त्यानंतर मग दिवसभरचे आमचे रुटीन. आणि पूजा 12:30 वाजता जाणार आहे, तर ती काही दिवसभर मग राहणार नाही घरी, संध्याकाळीच येईल.
ते काहीतरी ते आधारचं काहीतरी चालू असेल, काहीतरी टाकायचं त्याच्यात.
तर मग आपण बघू आता चला पुढे काय होईल काय नाही, सर्व काही बघत राहतो मी.
म्हटलं इथलं सायबरमध्ये येतो, सायबरवाला ₹100 घेईल.
माझं तर काही असं नियोजन नसतं काय करणार काय नाही, जे काही असतं आपलं डेली रुटीन तेच तुम्हाला शेअर करत असते.
मग लगेच सांगते फोन करून, त्याचा लगेच फॉर्म भरलाय, करून देईल ना चेंजेस करायचे ते.
तर व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. आणि हां, मला महत्त्वाचं एक सांगायचं आहे.
त्याच्यामध्ये सगळे डॉक्युमेंट्स पण देईल, माझ्या नावाचं फॉर्म भरलाय.
ए तू बोलायला बाहेर जाय गं, तुझा आवाज येतोय मध्ये मध्ये. तर पूजाला आलाय तिच्या मिस्टरांचा कॉल, तर चालू आहे तिचं बोलणं, पण मला मध्ये मध्ये डिस्टर्ब होतं, त्यामुळे तिला म्हटलं बाहेर जाई तू <laughs> बोलायला. आणि तुम्हाला सांगायचं आहे, त्या दिवशी ना मी काही गडबडीमध्ये देवघरामध्ये देवांना ठेवताना अन्नपूर्णा देवीची मूर्त आहे ना, तर ती काही तांदळाच्या वाटीत ठेवली नाही. पण मला एवढ्या साऱ्या कमेंट्स की अन्नपूर्णा देवीची मूर्ती तांदळात ठेवावी, तांदळात ठेवावी. माहिती मला तांदळातच असते, पण नाही राहिलं लक्षात, काही गडबडीमध्ये वाटीत तांदूळ ठेवायचे होते, त्यात अन्नपूर्णा देवीला ठेवलंच नाही मी. काही गडबडीमध्ये पूजा मांडण्याची घाई होती मला आणि त्या तयारीमध्ये ते माझ्या लक्षातच राहिलं नाही, त्यामुळे असं झालं. तर अन्नपूर्णा देवीची मूर्ती मी छोट्याशा तांदळाच्या वाटीतच ठेवत असते. अरे बापरे, आज आमच्या घरी कोण आलं? कोण आलं आमच्या घरी?
आवर आवर आवर.
बस ना. चप्पल निघते का नाही? निघाली निघाली.
तिला म्हणा भेटायला आले ना, तिला भेटून ये एकदा.
ए गुड मॉर्निंग कर सर्वांना.
गुड मॉर्निंग कर ना ती.
ये पटकन पुढं.
व्हिडिओ काढून राहिली, गुड मॉर्निंग कर.
म्हण, कर ना सर्वांना गुड मॉर्निंग. इकडे बघ, म्हण मी आली. तू कोणाला भेटायला आली सांग मला का पूजा दीदीला?
पूजा दीदीला.
ए बाबू, मला नाही भेटायला आली आहे पूजा. अगं अंशू तुला भेटायला आली. मागं जाय, मागं जाय, बेडरूममध्ये ती जाय. तिला म्हणाव मी आली तुला भेटायला आली तुला. तू काय बोलती म्हणावं दाजींशी, कधीची बोलती. ये तिला घेऊन. येते का? <laughs> तू काय जे बाप्पाला गेली होती काय? हा, डोक्याला गंध लावलेला आहे का ग?
मग गेलो होतो म्हणा.
आणि आज आज नवीन कपडे घालायला काय होतं ग?
सहज आपण इथं बसवा ना,
काय ग?
तिथं मला
सई नव्हती का तिथं, म्हणून ती बसली नाही तिथं.
हा, उळं केलं, चाल ना ग ताया तू कर, चाल ना ग ताया तू कर.
राहुल दादाला म्हणा, तू बाळ आहे का?
राहुल दादा पण बोनविटा मागतोय, पाय ना, तो काही छोटा आहे काय?
त्याला सांग, त्याला म्हणा बाळ खाते, लहान पोरं खाते.
असं घे, हात घे, हात घे.
हातावरच म्हणते ती.
तिला वाटतं कुरकुरे.
अगं, तिला बोनविटा माहिती नाही.
खाऊन पाय.
तिला वाटतं कुरकुरे.
खाऊन पाय ना, असा प्रसाद सारखं खाऊन पाय. कसलं आणलं?
चॉकलेट सारखं ना. आज सकाळी सकाळी आई आणि अंशू माझ्याकडे आल्या. पूजाने मस्त पास्ता बनवला होता, तर अंशूला पण खायला दिला, तिलाही खूप आवडला. आणि आई, आम्ही सर्वजण आहे ना गप्पा मारत बसलो होतो. मी बसल्या बसल्याच वालाच्या शेंगा निवडल्या आणि सागर पण आला होता. नंतर अरुणाक्का, सौरभ ते पण आले होते. आणि आम्ही सर्वजण आहे ना एका विषयावरती चर्चा करतोय, कारण सर्वांना कुठेतरी फिरायला जायचं आहे, तर कुठे जायचं, कोणता पॉईंट चांगला आहे याबाबत आहे ना चर्चा चालू आहे. आणि पूजा किचनमध्ये आलेली आहे, तर चला बघू कसा झालाय पास्ता मग.
खूप मस्त झालाय बघ.
यात तर व्हाईट व्हाईटच दिसतंय सर्व, मसाले वगैरे काही दिसत नाही मला.
अगं, तो चीज मायक्रोनी येते.
हा, पाव.
टेस्ट कर.
मला थोडं, मला नाही आवडत बरं का, मी एकदा केला होता पास्ता. गरम नाही ना?
गरम आहे.
बरं आहे.
Cheesy cheesy macaroni, white macaroni.
अंशूला दिला का? अंशू खाते ना?
खाते.
एवढा एवढाच झाला तो तर.
मग
एकच पॅकेट केलं होतं का हे?
हो.
पास्ता मस्त लागला. बरं, तुला जायचंय ना, जेवण करायचंय ना, स्वयंपाक करू ना? म्हणजे काय खायचंय, वालाच्या शेंगा का उसळची भाजी, काय करू?
काय पण कर. भाकर आहे का भाकर?
हा, बाजरीची भाकर.
भाकरीसोबत काहीतरी चुरून खाते असं कर ना.
चुरून खाते असं मग उडदाची करू का उडदाची डाळ?
उडदाचं डाळ. हा, कर ना.
चला तर आता ना पटपट स्वयंपाक करून घेते. मी तर वालाच्या शेंगा निवडत बसले, म्हटले आता वालाच्या शेंगा करू, तर तुझ्या म्हणते उडदाची डाळ. आई आलेली, भाऊ आलेला आहे, बसले गप्पा मारत.
हा एवढा पास्ता कोणाला देऊ?
कोणालाच नको देऊ, तू खाय. राहुलला थोडासा दे, आम्हाला नको. गप्पा मारता मारता माझा सर्व स्वयंपाकही झाला. काळी उडदाची आमटी आणि बाजरीच्या भाकरी केल्या होत्या. लसणाची चटणी होती त्याच्यासोबत खायला. मग आईला पण इथंच थांबवलं मी, कारण तिला उडदाची डाळ खूप आवडते. आणि सागरला तर उपवास होता, शनिवार होता, तर अर्चनाने घरी साबुदाणा खिचडी बनवली होती. मग राहुल घरी गेला, आईचा डब्बा आणि साबुदाणा खिचडी घेऊन आला. त्याच्यासोबत बहिणीचा मुलगा साई तो पण आलेला होता. त्याचं जेवण झालेलं होतं, तर तो बसला सोफ्यावरती. मग त्यानंतर मग दिवसभर मग घरातले थोडीफार कामं केली. त्यानंतर मग संध्याकाळच्या स्वयंपाकाची तयारी करायची होती, कारण आज आमच्याकडे खास कोणीतरी येणार होता. तर ते खास कोण आहे तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये दिसेलच, तर व्हिडिओ संपूर्ण बघा. तर आता छान आता मस्तपैकी रेसिपी तर माझी झालेली होती आणि रात्रीचं जेवण बनवायचं होतं.
चला
मला खिमा पाहू द्या.
तिथं बघ ना प्लेटमध्ये, बघ किती छान मस्त खिमा केलेला आहे मी, सोया खिमा.
एक नंबर दिसायला तेवढा भारी वाटतंय. हे पनीरचा केलाय का?
नाही रे.
सोयाबीनचा?
हा, सोयाबीन वडीचा.
पटकन एक टेस्ट करतो, नंतर आरामात खातो म्हणजे कसं.
अरे आरामात काय, एवढी घाई नाहीये. <laughs> तुम्हाला सांगायचंय टेस्ट करून कसा झालाय.
एक नंबर.
छान झालाय ना? मस्त.
एक नंबर.
तर आज आहे ना आम्ही मस्तपैकी छानपैकी मेजवानी म्हणजे जेवण छानपैकी बनवणार आहे, कारण स्पेशल आहे आज काहीतरी. तर तुम्हाला ते समजत असेल काय स्पेशल आहे. आज आमचे जावई येणार आहे, तर पूजाने त्यांना बोलवलं आहे जेवायला. म्हणजे मी पण म्हटलं की आमच्याकडे आज, कारण उद्या जाणार आहे ना ते पुण्याला. तर मस्तपैकी साधा बासमती राईस इथे टाकलेला आहे मी आणि सोया खिमाची भाजी झालेली माझी. तर पाव वगैरे आणलेले आहे आणि अजून पॅनमध्ये पण भाजी आहे. तर मी ना ती डिशमध्ये फोटो काढण्यासाठी ठेवलेली होती. आणि इकडच्या साईडला आहे ना, इकडच्या टेबलवरती एक गॅसची शेगडी आहे, तुम्हाला माहितीच आहे. तर इथं मी आहे ना एक छान अशी मस्त डिश बनवते त्यांच्या आवडीची. तर ती काय आहे तुम्हाला मी दाखवेलच, सांगेल पण. तर चला आता मी ना बनवते स्वयंपाक. पूजा पुढे हॉलमध्ये, ती आत्ता मग अशी आली. तर मेहंदी काढायला गेली होती ना एका मुलीच्या हातावरती, तर बराच वेळ लागला तिला घरी यायला, 7 वाजले होते. मग तिथून पुढे मग तयारी वगैरे केली आणि आमचा आता स्वयंपाक चालू आहे. तिने पीठ पण भिजवून ठेवलेलं आहे, रोट्या किंवा मग नान काहीतरी करणार आहे ती. तर चला व्हिडिओ बघत राहा तुम्ही.
आज मी एक छान अशी मस्त डिश बनवते, रेसिपी पण बनवते, कारण तुम्हाला सर्वांना माझ्या रेसिपीज खूप आवडतात. माझ्या रेसिपी खूप साध्या सिंपल पद्धतीच्या असतात आणि ज्या घरातल्या साहित्यापासून बनतात, एकदम टेस्टी आणि खूप भारी. आणि ही डिश आहे ना आमच्या घरातील सर्वांचीच फेवरेट आहे. बऱ्याच वेळेस आम्ही हॉटेलमध्ये जेव्हा जातो ना तेव्हा ही डिश मागवतो. तर खूप छान झालेली होती आजची माझी रेसिपी. तर ह्या डिशचं नाव तुम्हाला समजलंच असेल काय केली मी. तर खूप छान अशी मस्त दिसते ना ग्रेव्ही पण एकदम अशी तरीपाच आणि चमचमीत. तर ह्या डिशचं नाव आहे पनीर पटियाला. तर बराच वेळेस आपण पनीरची भाजी खातो, तर एक वेळेस नक्की तुम्ही ही ट्राय करून बघा. माझ्या रेसिपी चॅनेलवरती सुवर्णास किचनवरती ही रेसिपी मी टाकलेली आहे.
तिकडची शेगडी बंद कर ना.
ती भाजायचं इकडून.
नको ना, गॅस वाया जातो, कर ना नंतर पेटवता येईल.
बारीक आहे मम्मी.
आपली पूजा आहे ना रोटी बनवते. सर्व काही स्वयंपाक झाला आहे आमचा आणि मस्तपैकी इथे सर्व काही ताटं वगैरे बनवले आणि खूप छान अशी मस्त डिश बनवली आहे. तर ही डिश म्हणजे हिचं काय नाव, पनीर पटियाला. <laughs> मीच बनवली, मीच विसरले. <laughs> आणि मस्तपैकी खिमा भाजी, पनीर पटियालाचे रोल बनवलेले आहे आणि पूजा रोटी बनवते. तर चला आता आणि आपले यूट्यूब फॅमिलीचे जावई आलेले.
सर्वांना नमस्कार.
Thank you. सर्वांच्या वतीने मी thank you बोलली.
ओके.
बसा ना, ताट झाले, बसा बसा बसा.
आपल्या जावयांना आहे ना माझ्या हातच्या रेसिपीज, भाज्या खूप आवडतात आणि सर्वात त्यांना माझ्या हातचा पाववडा आवडतो. पण सध्या आता त्यांचे ना वेट लूज करताय, तर त्यामुळे तळलेलं खाणं त्यांनी बंद केलेलं आहे. तर मग छान अशी मस्त डिश बनवली आज त्यांच्याच आवडीची पनीर पटियाला. खरं तर त्यांना व्हेज पटियाला खायचा होता, पण त्याला आहे ना भाज्या लागतात आणि भाज्या काही नव्हत्या त्या, त्यामुळे मग म्हटलं चला पनीर पटियाला बनवू. पण खूप छान झालेली होती भाजी पण. तर नक्की रेसिपी बघा तुम्ही माझी. आता पूजा आहे ना तिकडे रोट्या करते आणि तिला पण म्हटलं आता तू पण जेवण करून घे, कारण तिलाही भूक लागलेली होती. ती पण दिवसभर मेहंदी काढायला गेलेली होती, दमलेली होती. मग बाकीच्या रोटी आणि मसाला पाव पण तयार करायचे होते, ते पण सर्व काही मीच केलं, त्यांना जेवायला बसून दिलं. आणि मिस्टर काही घरात नाही आहे, तर ते दिसत नाही तुम्हाला, ते जरा बाहेर गेलेले होते. ते आल्यानंतर मग ते आणि मी आम्ही दोघे नंतर जेवण करू. तर हे तिघे आता पुढे हॉलमध्ये जेवण करताय आणि मी इकडे ना शेगडीवरती छान अशा मस्त रोटी बनवते. आता रोटी म्हणजे फुलकेच बनवते, कारण पीठ जरा थोडंसं असं सॉफ्ट झालेलं होतं रोटीचं, तर मग रोटीऐवजी फुलकेच दिसत आहे तुम्हाला. चला तर आता इकडे लगेच तव्यावरती छान असं मस्त बटर लावून मसाला पावही बनवले होते खिमा भाजीसोबत खायला खूप छान लागतात खिमा भाजीसोबत हे पाव. आणि आता पूजाचे पप्पाही आलेले होते, त्यानंतर आम्ही दोघे पण जेवायला बसलो. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला कमेंटमध्ये नक्की सांगा. उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, सर्वांना गुड नाईट.